नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता हेक्टरी 10,000 रुपये इथे अनुदान मिळणार आहे. ही नेमकी कोणती योजना आहे हे आपण आता बघूया. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. सरकारकडून सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 10,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली आहे. मित्रांनो, योजनेचा लाभ शेतकऱ्यांना कशा पद्धतीने घेता येणार व या योजनेसाठी शेतकऱ्यांना कोणता फॉर्म भरावा लागेल, तसेच योजनेचा नेमका शासन निर्णय काय आहे, अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण नक्की बघा. शेतकऱ्यांच्या हिताचा मोठा निर्णय घ्यावा यासाठी शेतकऱ्यांनी सरकारकडून मागणी केली होती. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस उत्पादक घेणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान मिळावे यासाठी घोषणा केल्या होत्या. तसेच योजनेला बजेटमधून काही आर्थिक निधी उपलब्ध करून द्यावे, कारण सोयाबीन व कापूस पिकाचे बाजारभाव खूपच कमी आहे आणि या कमी भावामुळे शेतकऱ्यांना कर्जबाजारी व्हावे लागत आहे. यामुळे सोयाबीन व कापूस पिकाच्या भावात वाढ करावे किंवा सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना डायरेक्ट अनुदान देऊन टाकावे अशी मागणी विविध पक्ष नेत्यांकडून शेतकऱ्यांकडून होत होती. त्याच अनुषंगाने आता या संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय शिंदे सरकारने घेतलेला आहे. आता हा शासन निर्णय नेमका काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. सन 2024 खरीप हंगाममधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत महाराष्ट्र शासन म्हणजे शिंदे सरकार यांनी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाअंतर्गत सरकारने 5 जुलै 2024 रोजी घेतला असून 2024-25 या अतिरिक्त अर्थसंकल्पीय कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. आता सध्या जे कापूस व सोयाबीनचे बाजारभाव मागील वर्षापासून काय आहे की कापसाचे जे तसेच सोयाबीन पिकाचे जे बाजारभाव आहे यात मोठ्या प्रमाणात घसरण झाली होती. यामुळे शेतकऱ्यांना मोठा नुकसान होत होते. त्यामागील जे मेन कारण आहे मित्रांनो ते काय होते की आंतरराष्ट्रीय घडामोडी होत्या, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि कापूस भावात घसरण झाली होती. त्यामुळे संपूर्ण इथे घसरण भावात झाली होती. यामुळे आपल्या देशात देखील कापूस तसेच सोयाबीन पिकाच्या भावात घसरण झाली. यामुळे शेतकऱ्यांचे इथे मोठे नुकसान होत होते. या शेतकऱ्यांना मिळणार 10,000 रुपये. आता शिंदे सरकारने 10,000 रुपये देण्याचे यांना ठरवलेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी मागील वर्ष कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवड केली होती अशा शेतकऱ्यांना आता आर्थिक बजेटमध्ये 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 10,000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी 5,000 रुपये, म्हणजे ज्यांचं 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्राचं आहे त्यांना 10,000 रुपये आणि ज्यांचं जास्त हेक्टर आहे त्यांना 5,000 रुपये इथे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या योजनेची आपण आता तुम्हाला जर शासन निर्णय बघायचा असेल, संपूर्ण व्यवस्थित जर माहिती पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देणार, तिथून तुम्ही याचा संपूर्ण शासन निर्णय बघू शकता. व तुम्हाला फॉर्म वगैरे कसा भरायचा आहे, तुम्हाला एक फोटो दिसत असेल, हा या फॉर्म आहे, हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि नेमका कुठे सबमिट करायचा आहे आणि कसं तुम्हाला हे करायचं आहे याच्यावर जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की कळवा, यावर आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तर असा हा व्हिडिओ आहे, आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.